कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, 100% आयुर्वेदिक.
रत्नागिरी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेला सरत्या आर्थिक वर्षामध्ये 94.64 कोटी रुपयांचा ऐतिहासिक ढोबळ नफा झालाय. बँकेच्या ठेवी 2866.87 कोटी रुपये, कर्ज व्यवहार 2199.63 कोटी असा 5066.51 कोटी एकूण व्यवसाय झाल्याची माहिती बँकेचे अध्यक्ष डॉक्टर तानाजीराव चोरगे यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे.
जिल्हा मध्यवर्ती बँकेचा ताळेबंद मांडताना ठेवी असतील, कर्ज असेल किंवा नफा, याच्यामध्ये चांगली बँकेची प्रगती झालेली आहे. नेमकं हे आर्थिक प्रगतीचं नेमकं कारण काय?
प्रथम आर्थिक प्रगती किती झाली ते सांगतो. रत्नागिरी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या आर्थिक वर्ष 2025 मार्च यावेळी बँकेनं 5,000 कोटीच्या वर एकूण व्यवसाय पुढे नेलेला आहे. त्याचप्रमाणे आपल्या बँकेच्या एकूण ठेवी 2866 आहेत आणि कर्ज व्यवहार जवळजवळ 2200 कोटी आहे. यावेळी नफा 94-95 कोटीचा नफा बँकेला झालेला आहे. हे अत्यंत आम्हाला स्फूर्तिदायी अशी प्रगती आहे आणि त्यामुळं या प्रगतीमध्ये आमचे संचालक मंडळ आणि कर्मचारी यांचा मोठा सिंहाचा वाटा आहे.
आपण नेहमी
खरं आहे ते, कारण कसं आहे की बँकेमध्ये बँक ही बँकेसारखीच चालवली पाहिजे. ती पंचायत समितीने जिल्हा परिषदेसारखी चालवून उपयोगाची नाही. कारण ठेवी आल्यानंतर कर्ज देऊन त्या कर्ज परत आलं पाहिजे आणि आलेल्या कर्जातून ठेवी परत केल्या पाहिजेत. आम्हाला पैसा परत आणायचा असतो, पण शासकीय किंवा जिल्हा परिषद पंचायत समितींना तो पैसा द्यायचा असतो. हा मोठा फरक आहे. आणि त्यामुळं कुठल्याही परिस्थितीत बँकेमध्ये आलेल्या कुठल्याही राजकारणीनं येता आल्यानंतर बँकिंगच बघायला पाहिजे. कुठल्याही परिस्थितीत राजकारण करता कामा नये.
आर्थिक प्रगती करताना काही नव्या शाखा सुरू करण्याचं, एक स्वमालकीच्या जागा घेण्याचं एक प्रयोजन आहे.
काय आहे की आम्ही नवीन शाखा उघडायचा प्रयत्न केला, पण तसा RBIकडून आम्हाला प्रतिसाद मिळत नाही. त्यामुळं आम्ही सध्या तरी नवीन शाखा उघडायच्या मनस्थितीत नाही आहे.
स्वमालकीच्या काही जागा घेण्याचं,
स्वमालकीच्या जागा घेण्याचं आमचं दरवर्षी चाललेलं असतं. यावर्षी आम्ही जवळजवळ 4-5 स्वमालकीच्या जागा खरेदी करतो. एक नरवणला आहे, एक गुहागरला आहे, एक शिवाजीनगर खेडला आहे, शिरगावला आहे, चिपळूणला. अशा पद्धतीनं आमचं काम सुरू असतं.
डिव्हिडंड देणारी 30% देशातली पहिली होती ह्या वर्षी.
यावर्षी डिव्हिडंड आम्ही 15% दरम्यान देऊ, त्याबद्दल काय प्रश्न नाही.
नफ्यातून सामाजिक घटकांसाठी काही तरतूद किंवा काही वेगळे उपक्रम?
आम्ही सामाजिक घटकांसाठी थोडी प्रोव्हिजन करतो, आणि त्या दृष्टिकोनातून जसे अर्ज येतील, मूक बधीर असे जे काय संघटना आहेत किंवा पूरग्रस्त आहेत, आकस्मिक निधी आहे, जळीत झालं त्याचा आहे, अशा पद्धतीने आपण करतो.
प्रामाणिक व्यवसाय करणाऱ्या कर्जदारांना काय आपण आवाहन करू इच्छिता?
त्याने जास्तीत जास्त जर कर्ज व्यवहार व्यवस्थित पार पाडलं तर त्यांनासुद्धा आम्ही रिबीटच्या दृष्टीनं आम्ही त्यांना सवलत देण्याचा प्रयत्न करू.
ओके.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद लाईव्हचं.